yawal तालुक्यातील बामणोद या गावात आमोदा रोडावरील पवन ट्रेडिंग कंपनीच्या गोडाऊनमध्ये चोरी झाली होती. अज्ञात चोरट्याने तेथून विविध प्रकारचे साहित्य चोरी केले होते, ज्याची किंमत 77,595 रुपये होती. सदर चोरीच्या घटनेनंतर faijpur पोलीस ठाण्यात दिनांक 16 september मंगळवार रोजी sakali 7 वाजून 16 मिनिटाला अज्ञात चोरट्यांविरुद्ध चोरीचा gunha दाखल करण्यात आला आहे. बामणोद तालुका yawal या गावात आमोदा रोडवर पवन ट्रेडिंग कंपनी आहे. या कंपनीच्या गोदामात विविध प्रकारचे साहित्य ठेवले होते. सुनील जगन्नाथ शिंदे यांचे हे गोडाऊन होते. तेथून अज्ञात चोरट्याने विविध प्रकारचे साहित्य चोरी केले. त्यामध्ये मायक्रोटेक कंपनीचे इन्व्हर्टर, ओकाया कंपनीच्या battery, drill machine, welding machine, cutter machine, blower मशीनसह विविध साहित्य होते. त्याचप्रमाणे तेथे ज्वारीचे पोते देखील होते, जे चोरी झाले. येथून एकूण 77,595 रुपयाचा मुद्देमाल चोरी झाला होता. तेव्हा या प्रकरणी faijpur पोलीस ठाण्यात सुनील जगन्नाथ शिंदे यांच्या फिर्यादीवरून अज्ञात चोरट्याविरुद्ध gunha दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक रामेश्वर मोताळे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक फौजदार संजय झालटे करीत आहे. बातमी आवडली तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला ऑन करा.